हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ. तर इथं सकाळचा टायमिंग म्हणजे पाच साडेपाच वाजलेले असतील आणि तेव्हा मी उठलेली आहे. सक सकाळी बाळ पण झोपलेलं आहे. आज मी तुम्हाला माझं सकाळी आणि म्हणजे बारा वाजेपर्यंत मी रुटीन शेअर करणार आहे. तर बाळ मस्त झोपलेलं होतं निवांत. इथं मी लाईट लावून घेतलेलं आहे आणि सगळ्यात आधी ना मी म्हणजे खाली बेडरूम वगैरेच आवरून घेणार आहे. खालचा जो आमचा हे अंगण वगैरे पण झाडायचं असतं खाली, कारण मग वरती गेलं का एकदा परत मग वरती कामात मग लागून जातो. खाली मग उठले का लगेच खालचं जे बेडरूम वगैरे असतं ते बाळाला खाली गोदड्या टाकलेल्या असतात, तो पडतो ना म्हणून मग टाकून ठेवतो आम्ही. तर इथं सासूबाई सकाळी कामावर चालल्या होत्या आणि मी तेवढं आवरून घेतलं आणि लगेच बाळ उठलं होतं. मग ते काय झोपलंच नाही, खूप खूप म्हणजे वेळ त्याचा त्याच्यातच गेला. मग त्याचं आवरलं, घरातलं आवरून घेतलं सगळं ते बेडरूम वगैरे. मग बाहेर आले तर इथं पावणे सात साडेसहा पावणे सातचा टायमिंग आहे हा. तर सगळ्यात आधी मी जे आहे पुढं पोर्चमध्ये आणि अंगणात पाणी मारून घेतलं, कारण पुढं रस्त्याचा जो स्पेस आहे ते कसं ज्याचं त्याच्या घरापुढं जो तो पाणी मारून झाडून वगैरे घेत असतो. तर बाजूला पण पाणी मारायचं काम चालू आहे त्यांचं. आणि इथं मस्त एक छानशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे घरापुढं. जे खालचं म्हणजे आमचं खालचं जे घर आहे म्हणजे बेडरूम वगैरे आहे ना, पुढं अंगण वगैरे पण आहे. मग आम्ही वरती राहतो पण मग खाली रांगोळी वगैरे मस्त काढून घेते. आणि इथं बाजूला जे राहताना त्यांनी तिथं फुलांचे झाडं लावले, तेच मी थोडं दाखवलं होतं. आणि इथं हे असं सगळं खाली दिसतं आमचं. तर वरती आले आणि लगेच आंघोळीला गेले. आंघोळीला गेल्यावर केस वगैरे धुतलेले होते, टॉवेल मस्त लावून घेतला आणि झाडू मारायला घेतला लगेच, कारण कसं अंघोळ वगैरे झाल्यावर आहे ना मी तर आधी गरम पाणी पित असते बरं का, पण नेमकी टाकी संपली होती आणि टाकी मला काही गॅसची लावताच येत नाही, म्हणून मग मी आहे ना म्हणलं चला आधी पहिलं झाडू वगैरे सगळं मारून घेते, मग नंतर अहो उठले का ते टाकी वगैरे लावून देतील, मग तेव्हा मी कर म्हणलं काय करायचं ते. पाणी वगैरे काय मग मी पिलंच नाही. मग आले, झाडांना पाणी वगैरे घालून दिलं. सक सकाळी झाडांना पण मस्त पाणी वगैरे घालून दिलं का मग दिवसभर झाडं पण मस्त टवटवीत राहतात आपल्यासारखे. झाडांना पाणी घालून दिलं, सगळं झाडू वगैरे मारून घेतलं. आणि गुरुवारचा दिवस शूट केलं मी तर गुरुवारी मग मस्त लेपन करून घेतलं दाराचं, उंबरठ्याचं. कारण कसं आहे, उंबरठ्याचं जर लेपन केलं ना तर खूप छान असं वाटतं बरं का दिवसभर घरातसुद्धा. तर लेपन करायच्या आधी आहे ना मी घरातलं जे उंबरठा असतो ना तो सगळं पुसून वगैरे घेतलं आहे, जे पायऱ्या वगैरे असतात ते पण पुसून घेतलं आहे मस्तपैकी. इथं उंबरठा पूजनला आहे ना हळदीत मी थोडं आपलं गुलाबजल, थोडं जे गाईचं गोमूत्र असतं ते, गंगाजल असं दोन तीन हे टाकलेलं आहेत. कारण कसं ते टाकलं ना गंगाजल वगैरे तर सगळं असं ते पवित्र असतं आणि जे आपल्या घरात निगेटिव्हिटी असते ना ती सगळी निघून जाते आणि बाहेरचे जे जी असते ना ती आत येत नाही, घरातली जातेच पण बाहेरचं पण काही निगेटिव्हिटी आत येत नाही निगेटिव्हिटी. म्हणून मग हे सगळं गंगाजल वगैरे सगळं टाकत असते. तर इथं घट्ट काही केलेलं नाही आहे जास्त, कारण जास्तच असं कोरडं कोरडं केलं का मी व्यवस्थित ते लागत नाही उंबरठ्याला एकसारखं, म्हणून जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको असं करत असते. आणि लेपन वगैरे झाल्यानंतर ना इथं जे आहे ना एक मस्त स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. लक्ष्मीचे पाऊल काही काढलेच नाही तिथं, कारण कसं माझ्याकडे आहे ना ते लक्ष्मीच्या पाऊलांचा आहे ना तो साचा होता, पण तो कुठं गेला काय माहिती, सापडतच नाही आणि हाताने ते एवढं परफेक्ट जमत नाही पाऊल, म्हणून मग म्हटलं स्वस्तिकच काढून घेते. स्वस्तिकसुद्धा खूप छान वाटतं दारात आणि काढायलाच पाहिजे. तर स्वस्तिक काढून घेतले आणि पूजा वगैरे करून घेतली, रांगोळी थोडी काढून दिली, धूप वगैरे लावून दिलं आणि मस्त फूल वगैरे वाहून एकदम छान उंबरठा असं सजून दिसत होता. बघू शकता तुम्ही, खूप छान खूप छान. आणि दिवसभर पण सुद्धा खूप असं प्रसन्न वाटतं बरं का, असं लेपन वगैरे केल्याने खूप छान वाटतं, असं घरात पॉझिटिव्हिटी राहते दिवसभर. आणि इथं लगेच आहे ना जे घर होतं ना ते लगेचच पुसून घेतलं मी, कारण कसं आहे सक सकाळी घर वगैरे पुसून घेते काही वेळेस, कारण कसं बाळामुळं जास्त खराब होऊन जातं. आणि म्हटलं टाके पण लावायला वेळ आहे तर तोपर्यंत घर वगैरे मस्त पुसून घेते आणि घर पुसल्यानंतर ना छान पण वाटतं, फ्रेश वाटतं, म्हणून मग म्हटलं चला घर पुसूनच घेते. तर घर पुसल्यानंतर नाही ना मी अजून काही चहा पिलेलाच नव्हता, कारण बराच वेळ झाला मला अंघोळ करून, पण चहा वगैरे काही अजून पिलेलाच नव्हता. मग सगळं आवरलं माझं, चहा ठेवला, अहो आले होते त्यांनी टाकी वगैरे जोडून दिलेली होती, चहा ठेवला आणि लगेच माझं हे बाळ उठलं, तर त्याला मी थोडं घेतलं, त्याच्यासोबत खेळले, तोपर्यंत चहा मस्त उकळला. तर दूध काय टाकलं नाही, आज मला मस्त बिनदुधाचा चहा असं प्यायची इच्छा झाली होती, म्हणून दूध वगैरे काय टाकलं नाही माझ्या चहामध्ये, मी तसाच चहा मस्त पिला.
आणि इथं मला बीन्स भाजी करायची होती, म्हणजे अहोंना जायचं होतं ड्युटीवर. मग लगेच माझं तर झाडझूड वगैरे सगळी झालेली होती मस्तपैकी. आणि देवपूजा माझी राहिलेली होती, कारण कसं झाडझूडमध्ये पण खूप वेळ जातो, सगळं रांगोळी वगैरे सगळं करून खूप त्याच्यात पण वेळ जातो. म्हणून मग म्हटलं सगळं मॅनेज होत नाही, तर आधी जे आहे ना मी भाजी वगैरे करून घेते, कारण अहोंना ड्युटीवर जायचं असतं नऊ वाजता. आणि परत त्यांचं काही म्हणणं नाही राहतं टिफिनचं, पण कसं आहे ना टिफिन दिला नाही का मग ते दिवसभर घरी पण येत नाही आणि मग बाहेर पण काही खात नाही. त्याच्यापेक्षा ना दिवसभर त्यांना तसंच राहावं लागतं. मग आपलं काम एकीकडेच राहून जातं, पण त्यांना दिवसभर म्हणजे पोट मारून राहावं लागतं. त्याच्यापेक्षा नको, मी आधी टिफिन वगैरे करून देत असते. आपले काही दिवसभर कामं होतच राहतात. तर इथं मस्त मी बीन्सची भाजी करणार आहे. तर इथं टोमॅटो पण टाकणार आहे मी बीन्सच्या भाजीत. कोणी कोणी बटाटे पण मिक्स करतं, पण माझ्याकडं बटाटा आता नव्हतं, संपलेले होते बटाटे, कारण बटाटे मला खूप आवडतात. मी प्रत्येक भाजीत बटाटे टाकत असते. जरी एक दोन किलो हप्त्याला आणले ना पाच सहा दिवसासाठी तरी मला बटाटे पुरत नाही. मी खूप म्हणजे असं बटाटा खूप आवडते, खूप वापर करत असते बटाट्याचा. तर इथं बीन्सची भाजी करायची होती, पण बटाटाच नव्हता. म्हणलं चला जाऊ देत, टोमॅटो टाकला मस्त, तर त्याच्यात बीन्स टाकले. बीन्स ही थोडी ना निब्बर होती म्हणून मी त्याच्यात आहे ना थोडं पाणी टाकणार आहे, कारण कसं मग ती म्हणजे जास्त मला असं कचकच पण आवडत नाही. हे भाज्या जास्त शिजवल्या शिजवलेल्या पण थोड्या म्हणजे कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत. मला तर जास्त शिजलेलं आवडतं, कारण कसं आहे ना ते जास्त शिजलं नाही का मला आहे ना असं कच्चं कच्चं वाटतं आणि खाऊशी पण वाटत नाही. म्हणून आहे ना मी काही वेळेस आहे ना कुकरमध्ये शिजून घेते डायरेक्टली, पण म्हणलं जाऊ दे आता टाईम नाही एवढा, म्हणजे कुकरमध्ये टाकायला टाईम नव्हता मला. आणि त्यांची आंघोळ वगैरे बाकी होती, तोपर्यंत म्हणलं मस्त शिजून जाईल. थोडं पाणी टाकलं मी अर्धा एक ग्लास आणि मस्त शिजून देणार आहे आता. तर ते पण आले होते आंघोळ वगैरे करून, त्यांना चहा वगैरे दिला आणि त्याच्यानंतर ना भाजी शिजेपर्यंत मस्त माझी देवपूजा होऊन जाईल म्हटलं. तर कसं कामात काम केलं की मी ब बरं असतं, कारण कसं बाळ पण आहे ना, मग त्याला पण बघावं लागतं आणि मग टाईमपास केल्याने होत नाही. कामं तर आपल्याला सगळे करायचे असतात, असं नाही की एक काम राहू देत बाबा, तसं नाही, सगळे कामं तर मला करायचेच असतात. कारण कसं एखादं काम जरी राहिलं ना माझ्याकडनं तर मला असं वाटतं की आज काहीतरी राहिलं काहीतरी राहिलं, मला असं घरात नाही ना व्यवस्थित असं वाटतच नाही. मग मग इथं मस्त देवपूजा वगैरे करून घेतली मी.
तर आता देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत नऊ, अर्धा तास म्हणजे पंधरा मिनटं घड्याळ पुढं आहे, नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत. आणि अहो ड्युटीवर गेलेले आहेत आत्ताच. आणि मला आज स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे, तर दहा वाजेच्या आत अभिषेक झाला पाहिजे. तर अभिषेक करायला काही मला जमणार नाही, जे काही मंत्र आहेत ते मोबाईलमधूनच हे करणार आहे, तर मला काही शूट करायला जमणार नाही, म्हणजे अभिषेक करायला जमेल, शूट करायला जमणार नाही. तर चला मग आता अभिषेक वगैरे करून घेते आणि पुढचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
तर इथं आहे ना मी अक्कलकोटला गेले होते, तर अक्कलकोटवरनं मस्त एक मूर्ती आणलेली स्वामी महाराजांची. तर तेच म्हटलं चला अभिषेक वगैरे करून स्थापित करून देते. तर इथं अभिषेक सगळं सामान घेतलं आहे, पंचामृत वगैरे सगळं, तुपात दिवा, फूल वगैरे सगळं साहित्य घेतलं आहे. मस्त आता अभिषेक करून मस्त रेडी आहे. तर इथं मस्त अभिषेक करून स्थापित करून दिले, फूल वगैरे वाहून नैवेद्य खडीसाखर वगैरे ठेवलं आहे. आणि बघू शकता खूप असं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं खरंच. आज गुरुवारचं खूप छान वाटत होतं. आणि देवपूजा केल्यानंतर घरात एवढे पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्हिटी येते आणि एवढं पॉझिटिव्ह वाटतं ना, खूप छान मनाला प्रसन्न वाटतं खरंच. तर इथे देवपूजा पण झालेली आहे माझी, जी कामं होती ती पण झाली, देवपूजा वगैरे झाली. चला म्हटलं आता बाळाचं बघूयात, आपलं तर झालं. तर बाळासाठी आहे ना मी मस्त आता गोड म्हटलं आज गोड ग शिरा करूयात, कारण कसं रोज त्याला डाळींचं वगैरे पेज असते किंवा दुसरं काहीतरी डाळ भात काही ना काही असतंच. पण मग त्याला आहे ना मी शिरा अजूनपर्यंत खायला दिला नव्हता. आज मी त्याला म्हटलं त्याला फर्स्ट टाईम याला मस्त शिरा करून देते गोड, म्हटलं खातो का नाही, तर खूप छान त्याने असे शिरा खाल्ला. तर मी एक चम्मच आहे ना आपलं घरी बनवलेलं मी तूप घातलं त्याच्यात आणि रवा आहे ना तो बारीक दळून घेतला मिक्सरमध्ये. बारीक दळल्यानंतर त्याच्यात आहे ना थोडे काजू बदाम टाकले पेस्टमध्ये, म्हणजे दळायच्या वेळेसच काजू बदाम टाकले, किसमिस टाकलं, सगळं एकत्र म्हणजे दोन एक चम्मच फक्त तेवढी पेस्ट होती ती, कारण कसं मग तो जास्त खात नाही, ते वाया जातं मग ते, आणि जास्त त्याला कसं खायला ना तो एवढं एवढंसं हे मग जास्त पण रव्याचं माहिती आहे, थोडा पण रवा टाकला तरी किती होतं, म्हणून मी इथं एक दोन चम्मच टाकले फक्त. आणि मस्त गोड थोडं साखरेचे तीन चार दाणे टाकले, खूप छान शिरा झाला. आणि बघू शकता तुम्ही किती पसारा पडला आहे किचनवर सुद्धा. तर बघू शकता किती मस्त शिरा झाला आहे, मस्त लुसलुशीत झाला होता तुपात, खूप छान लागला. मी सुद्धा टेस्ट केला होता. तर त्याला मस्त खाऊ पिऊ घालून अंघोळीची तयारी करते म्हटलं तर खाऊ पिऊ घालून दिलं. माझेसुद्धा कपडे बिपडे राहिलेले होते, त्याला म्हटलं एकदाचा आंघोळ करून झोपून दिलं की मग बाकीचे कामं करायला मोकळी होऊन जाते. कारण कसं मग तो मी येत जात असते ना घरात, मग तो माझ्याकडं बघून ग बघून खूप रडत असतो. मग त्याचं पण कसं मस्त खाणं पिणं अंघोळ वगैरे टायमिंगवर झालं तर बरं राहतं. मग त्याला आंघोळ वगैरे घालून दिली आणि मग जे बाकीचे कामं होती माझे कपडे भिजत घालून दिले. कपडे भिजेपर्यंत जे आहे ना घरातले डस्टिंग करून घेतली सगळे जी रोजची असते. सामान तर खूप असं इकडं तिकडं पडून राहतं, कारण कसं घरात असं अहो वगैरे जाताना वेळेस पण एवढा पसारा करून जातात ना, आता बोलता पण येत नाही काही, त्यांना सवय आहे. <laughs> ते आपलं काम आहे आवरायचं आणि त्यांचं काम आहे पसारा करायचं. तर असं इथं सगळं आवरून घेतलं, डस्टिंग वगैरे करून घेतली. रोज माझं झाडू मारायच्या आधी हे काम असतं, सगळं घरातलं व्यवस्थित नीटनेटकेपणाने जिथली वस्तू तिथं ठेवणे, डस्टिंग करणे, झाडू मारायच्या आत मी हे सगळे कामं करतच असते, नाहीतर मला असं आवरल्यासारखं वाटत नाही रोज. तर इथे डस्टिंग वगैरे करून घेतलं आणि लगेचच झाडू मारायला घेतला, कारण कसं सकाळी एकदा मारलेला असला तरी खूप घाण होऊन जाते. दोन तीन तासातसुद्धा आपण येत जात असतो, सारखं बाळ पण घरात खेळत असतं, मग तो पण आता खूप घाण खूप पसारा करायला लागला आहे. तर इथं किचनसुद्धा मी आवरून घेतलेलं आहे पूर्णपैकी. आणि आता म्हटलं चला कपडे धुयात, तर कपडे आता बाळाचे जास्त असतात आमच्यापेक्षा, आणि यांचे शर्ट, कामाचे पॅन्ट वगैरे मी काही ते रोज धुवत नाही, कारण कसं एकच दिवस दोन दोन तीन तीन ड्रेस काढत असते त्यांचे धुवायला, नाही तर मग रोज जसं मला जमलं तसं मी करत असते. चला आज एक्स्ट्राचे दुसरे कामं राहिले ना तर मी कपडे मग त्यांचे जास्त काढत नाही, आणि एक्स्ट्राचे कामं जास्त म्हणजे कमी झालीत तर मी कपडे मग काढून घेते सगळे, असं राहतं माझं. आणि आता एवढ्यात आहे ना बाळाचे कपडे खूप व्हायला लागले, म्हणून आता कपडे धुवायलासुद्धा खूप असं पाटेभर आपले कपडे असतात धुवायला, पाटे दोन पाटे. तर चला असं तर इथं कपडे वगैरे धुवून घेतले, बाथरूममध्येच कपडे धुतले, कारण कसं आम्ही खाली पण धुवत असतो, खाली पाण्याची टाकी आहे तिथं पण कपडे धुवत असतो. चला म्हटलं आज बाथरूममध्येच धुवून घेते कपडे. कपडे धुवून कसं तिथंच आम्ही वाळत घाल गॅलरी इथं म्हणजे पुढं जो पोर्च आहे आमचा, बाथरूम वगैरे आहे तिथेच आम्ही कपडे वाळत घालत असतो. तिथं जागा आहे कपडे वाळत घालायला, आम्ही तिथंच केले. उन्हाने मस्त वाळून जातात, ऊन पडतं तिथं खूप. आणि कपडे वगैरे झाले, आता माझं सगळं आवरून झालेलं होतं. म्हटलं चला एकदा मस्त फ्रेश होते. तर मस्त सगळं आवरून झालेलं आहे आणि सगळं काम माझं झालेलं आहे. सकाळी साडेपाच ते बारा वाजेपर्यंतचं हे माझं पंधरा मिनटात मी सगळं रुटीन तुम्हाला शेअर केलं आहे. तर चला व्हिडिओ छान वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.